नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> आपल्या पांडुरंग परमात्म्याचा, आपल्या विठ्ठलाचं एक गुणगायन करणारा अभंग आणि तो आज मी आपणासमोर घेऊन येत आहे. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा आणि निश्चितपणे आपला प्रतिसाद असेल तरच विविध प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी माझ्यामध्ये अधिक चांगल्या प्रकारचा उत्साह त्या ठिकाणी संचारणार आहे. तेव्हा आपल्या प्रतिसादाशिवाय काही शक्य नाही. ऐका तर हा सुंदर असा अभंग. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर, हृदय ठेविले हात कटेवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तासाठी उभे टाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. मित्रांनो, हा अभंग आपल्याला कसा वाटला निश्चितपणे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.